प्रसन्न साई संदीप पवार ओढल निळेश्वर. साला ज्योतिर्लिंग प्रसन्न सुटला सुटला या मैदानाचा 82. साला मुळीक वस्ती कराय 7ला गडसिंधी, 8ला भोट शिराज, 9ला मासुल आणि 10ला अर्जुन ग्रुप सासवड. हा 82 पळतोय. दोघात सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गट क्रमांक 82चा निकाल सुमित. तास क्रमांक 5 वरून नववी गाडी आहे तुझं प्रसन्न साई संदीप पवार ओढल निळेश्वर. ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाला तयार असताना नितीन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला श्रीकन्या प्रमोद गोलेपाटील, गोलेपाटील तालीम संघ महादेववाडी पुणे याच्या ठिकाणी पक्षापळा. त्या जोडीला डावीला पळाला शंभू. सुंदर गाडी सेमीला पात्र. 1683.